मध्ये प्रशिक्षणामध्ये आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने गुन्हेगार रेकॉर्डवरचे गुन्हेगार क्रियाशी गुन्हेगार यांच्यावरती प्रतिबंधक कारवाईची मोहीम सुरू करण्यात आलेली आहे त्या अनुषंगाने परिमंडळ एक मध्ये या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये आतापर्यंत एकोण बावन्न गुन्हेगारांना तडी पार करण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये विशेष बाब म्हणजे काही प्रकरणामध्ये जे गुन्हेगारांचे साथीदार आहेत परंतु त्यांच्यावर कुठलाही गुन्हा दाखल नाहीये नेहमी वावरतात आणि नदीकच्या काळात ते अशा प्रकारचा गुन्हा करण्याची शक्यता आहे त्या प्रकरणी ज्या व्यक्तींवर गुन्हा दाखल नाही परंतु सतत ते गुन्हेगारांच्या सोबत वावरतात त्यांच्या संपर्कात असतात सोबत राहतात अशा व्यक्तींकडून देखील गुन्हा होऊ शकतो ही शक्यता लक्षात घेऊन एका विशिष्ट प्रकरणामध्ये सहा जणांना देखील रडीपात करण्यात आलेला आहे ज्यांच्यावर मुंबई पोलीस कायद्यानुसार रडीपारीच्या अधिकार पोलीस अधिकाऱ्यांना आहेत त्यानुसार ज्या व्यक्तींवर गुन्हे दाखल नाहीत अशा देखील व्यक्तींना होळी म्हणून तडीपार करण्याचे अधिकार पोलीस अधिकाऱ्यांना अधिकारांचा वापर करून त्या गुन्हेगारांना तडीपार करण्यात आलेला आहे एनसिएर न्यूज साठी प्रतिनिधी रोहनदानी नाशिक